जय श्रीराम.
नहीं चलेगी, नहीं चलेगी ममता की तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बोलो भारत माता की. ममता सरकारचा, ममता सरकार, ममता सरकारचा.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पश्चिम बंगालमध्ये हिंदू समाजावर मोठ्या प्रमाणात अमानुष अत्याचार होत आहे. हिंदू बांधवांना बेदम मारहाण करीत महिलांवर अत्याचार होत आहे. त्यामुळे विश्व हिंदू परिषदेने आणि बजरंग दलाच्या वतीने आक्रमक भूमिका घेत निषेध व्यक्त करीत जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले आहे. पश्चिम बंगाल येथील ममता बॅनर्जी यांचे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा, अशी मागणी महामहिम राष्ट्रपती यांना या निवेदनातून करण्यात आली आहे.
बंगालमध्ये हिंदू लक्ष केंद्रित करून मुस्लिम जनसमुदायाच्या माध्यमातून ममता सरकार आमच्या हिंदू बांधवांवर अत्याचार करत आहे. आज तिने ती सीमा लांघून त्या ठिकाणी होत असलेल्या हिंदू समाजावर अमानुष अत्याचार होत आहे आणि हा अत्याचार थांबवण्याकरता एकमात्र उपाय आहे, त्या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये ममता सरकारचं सरकार हे बरखास्त करून महामहिम राष्ट्रपतींनी आमच्या हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराला न्याय देऊन त्या ठिकाणी राष्ट्रपती शासन लागू करण्यात यावं. हेच निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत की जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देत आहोत की न्यायाच्या करता हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे त्याकरिता राष्ट्रपती शासन पश्चिम बंगालमध्ये हे लागू करण्यात यावं लवकरात लवकर, हीच आमची मागणी आहे. जय श्रीराम.